काय मिळेल मिळेल.
ही सुद्धा बरं आहे ना, चालू आहे सध्या.
चांगलं नाही का?
जी की आता थोडी काय म्हणतात त्याला, आधीच्या तुलनेमध्ये जी काही प्रगती झालेली आहे त्याचा अहवाल त्यांनी सादर केला. त्याच्यावरती थोडी आमची चर्चा झाली आणि त्यामुळे जो वेळ लागला त्याबद्दल सुरुवातीलाच मी दिलगिरी व्यक्त करतो. आता तीन चार मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर मला मांडायचे होते. पहिला मुद्दा हा आहे की आपलं मेडिकल कॉलेज सुरू झाल्यामुळे आपल्याकडे मोठ्या संख्येने आता डॉक्टर्स इथे उपलब्ध झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात त्याच्यात संख्ये त्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. आता जवळजवळ दीडशेचा कॉन्ट्रॅक्च्युअल नर्सिंग स्टाफसुद्धा पुढच्या पंधरा दिवसामध्ये घेतला जाणार आहे. आणि थोडक्यात रुग्णसेवा जी आहे त्याच्यामध्ये बदल निश्चितपणे सकारात्मक झालेला आहे. आपल्याकडनं जे पेशंट सोलापूरला रेफर व्हायचे त्याची संख्या देखील बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि काही महत्त्वाच्या क्लिष्ट अशा शस्त्रक्रिया या आपल्या दवाखान्यामध्ये व्हायला आता सुरुवात झालेली आहे. लॅप्रोस्कोपीच्या बाबतीमध्ये देखील गेल्या महिन्याभरामध्ये स्कोप आल्यामुळे ज्या गायनेक रिलेटेड सर्जरीज असतात त्याची देखील आपल्याकडे सुरुवात झाली आहे. ज्या सर्जरी साधारण बाहेर पन्नास एक हजार किंवा त्यापेक्षा जास्त पैसे लागतात अशा सर्जरीज आता आपल्या आपल्या या दवाखान्यामध्ये मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत व्हायला सुरुवात झालेली आहे. नवीन काही स्कोप्स घेणं ती देखील प्रक्रिया होती आहे. आणि सांगण्याचा हेतू हा आहे की आपल्या माध्यमातनं जनतेपर्यंत हे जायला हवं की इथे आता सुविधांमध्ये फरक पडलेला आहे, डॉक्टर्स आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. अडचणी काही असणारच आहेत, सगळे एकदम ऑल वेल आहे मी म्हणत नाही, परंतु सुधारणा झालेली आहे आणि आपण सर्वांनी मिळून ज्या सुविधा इथे उपलब्ध आहेत त्याची माहिती लोकांपर्यंत देणं ही गरजेची बाब आहे. त्याचबरोबरीने इथे जो स्टाफ आहे त्यांचं मनोबल वाढवण्याची देखील जबाबदारी जी ती आपल्यावरती आहे. बरेच जण बाहेरच्या राज्यातनं वगैरे आलेले आहेत आणि इथे त्यांना योग्य ते सहकार्य मिळायला हवं अशी त्यांची अपेक्षा असते. मी खरं तर आढावा घेण्याचं एक कारण तेही होतं. गेल्या काही महिन्यांपूर्वी आढावा घेतला तेव्हा लक्षात आलं होतं की इथे काही गैरप्रकार घडतात आणि मदतीला कोणी नसतं, त्यामुळे पोलीस चौकी इथे सुरू करण्याच्या बाबतीतला एक निर्णय झाला होता. त्याची अंमलबजावणी झाली आणि त्याचा नक्कीच उपयोग झालेला आहे. आपण ही वेगळी माहिती घेऊ शकता. तर ही मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून होत असलेली जी काही प्रगती आहे, जी काही सुधारणा आहे, ती त्याचा एकतर आम्ही आढावा घेतला. अजून काय काय करणं गरजेचं आहे याबद्दलची महत्त्वाची चर्चा झाली. आणि आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की गेल्या वर्षी आपल्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलच्या इमारतीचा विषय जो आहे तो पुढे आला होता आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या पा ह्याच्या एम जी पीच्या इथे ना कुठे ते लोकेशन जे आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे, तर तिथे भूमिपूजन झालं होतं.
हा, एम जी बी हो, बरोबर आहे. इरिगेशन जिल्हा I T I.
निधीचा थोडा इश्यू होता, त्यामुळे प्रत्यक्षात काम होणं काही शक्य नव्हतं. तर आपण आता ई डी बी मित्राने मित्रसंस्थेच्या माध्यमातून E D B Asian development बँकेच्या माध्यमातून काही कर्ज आपण मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटला उपलब्ध करून दिलं होतं. ते जे पैसे आहेत त्यातले तीनशे साडेतीनशे कोटी रुपये कर्ज जे आहे ते आपण आपल्या धाराशिवच्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलसाठी वापरण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आपण, म्हणजे आपल्या महायुती सरकारने. त्यामुळे आपल्या धाराशिवचं सिव्हिल हॉस्पिटलचं काम, नवीन सिव्हिल हॉस्पिटलचं काम जे जरा थांबलं होतं, स्थगित होतं, ते आता लवकरच सुरू होणार आहे. आणि अद्ययावत नवीन सिव्हिल हॉस्पिटल जे आहे ते आपल्या धाराशिव शहराला, जिल्ह्याला उपलब्ध होणार आहे. त्याची प्रक्रिया आता जरा गतिमान होईल, काम प्रत्यक्षात सुरू होण्याची, हे देखील आपल्याला कळवायचं होतं. आणि नवीन सिव्हिल हॉस्पिटल तिकडे होते म्हटल्यानंतर आपली इथे जी वीस एकर जागा आहे त्याचा देखील योग्य वापर होणं, नियोजन होणं, त्या अनुषंगाने देखील आज चर्चा झालेली आहे. आणि इथे आपल्याला आता जे मेडिकल हब आपण करायचं प्रपोज केलं आहे, आपली जागा तिकडे गव्हर्नमेंट I T आयच्या तिथली जागा आणि इरिगेशन डिपार्टमेंटची तर जागा आहेच, परंतु त्याच्या बरोबरीने ही एक अधिकची वीस एकर जागा आपल्याला कशी उपलब्ध होऊ शकेल. इथे नर्सिंग कॉलेज आहे, जी एन एम आहे काय बी एस सी आहे,
G K C.
G N M आहे. इथे इथे regular B S C nursing आपल्याला कसं सुरू करता येईल, आपल्याला फिजिओथेरपी कॉलेज कसं सुरू करता येईल, डेंटलचाही आपला विचार आहे आणि फार्मसीचाही विचार आहे. तर हे तिन्ही चारी विषय आपल्याला कसे पुढच्या काळामध्ये घेता येऊ शकतील या अनुषंगाने देखील विचारविनिमय चालू आहे. आणि आपलं वैद्यकीय शैक्षणिक संकुल करण्याच्या अनुषंगाने हा सर्व विषय जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. तर आज सांगण्यासारखे हे तीन मुद्दे. पहिला मुद्दा काय आहे की मेडिकल कॉलेज आणि अनुषंगिक आपल्याला जो स्टाफ उपलब्ध झाला आहे, जे डॉक्टर्स उपलब्ध झाले, त्याच्यामुळे आपल्या इथल्या रुग्णसेवेमध्ये नक्कीच फरक पडलेला आहे. अजून आपल्याला अनेक गोष्टी करायच्या आहेत, परंतु आता एवढे एवढे डॉक्टर्स उपलब्ध आहेत, अशा प्रकारच्या सर्जरी आपल्याकडे होतात, हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजे आजच नाही, आज लगेच काहीतरी सांगून उद्या बातमी असं मला अपेक्षित नाही आहे. आपण म्हणजे डीन साहेबांनाही मी आवर्जून इथे विनंती करणार आहे की आपल्यावर थोडं इंटरॅक्ट करावं. एखादी स्पेशल सर्जरी झाली की एक press Conference घ्यावी, ज्या डॉक्टरने सर्जरी केली त्यांचाही आपल्याला सत्कार करता येईल.
Press conference. Yes sir.
मध्ये स्पाईनची सर्जरी झाली, स्पाईनची एक महत्त्वाची सर्जरी झाली, काही आपल्या काही चेहऱ्याशी रिलेटेडमध्ये जो एक स्फोट झाला होता तुम्हाला आठवत असेल वाशीच्या तिथे, एका मुलीला भाजलं होतं, ती बऱ्यापैकी सर्जरी सगळंच इथे केलं गेलं. रात्री किती वाजता सुरू केलं ऑपरेशन?
रात्री साडे अकरा वाजता साडेचार.
साडे अकरा. किती वेळ चाललं? रात्री साडे अकराला सुरू केलं ऑपरेशन, पहाटे चार साडेचारपर्यंत चाललं. डॉक्टर आहेत हैदराबादचे होते ना, हैदराबादचे डॉक्टर होते.
हैदराबादच्या.
आता असे जे विषय आहेत ते देखील आपण आवर्जून अशा केसेस जे आहेत त्या आवर्जून सांगायला हव्यात, लोकांपर्यंत जायला हवं. कुठे काही अडचणी असतील तर ऑफकोर्स त्याही आपण मांडा, त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण जबाबदारी स्वीकारूच, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. तर पहिला मुद्दा हा. दुसरा मुद्दा जो आहे तो आपलं नवीन सिव्हिल हॉस्पिटलचं काम जे आहे, जे थोडंसं स्थगित झालं होतं, त्याला आता चांगली चालना मिळणार आहे. तीनशे किती आहे रक्कम एक्झॅक्ट काढा, ते एक्झॅक्ट रक्कम आपल्याला पाडन
तीनशे पन्नास कोटी म्हणे.
नाही, आपलं मेडिकल कॉलेजचं, सिव्हिल हॉस्पिटल.
नवीन सिव्हिल हॉस्पिटलचं ते एक्झॅक्ट काढा, आपल्याला एक्झॅक्ट फिगर देतील.
तीनशे एकोणतीस.
तीनशे एकोणतीस कोटी,
किती बेडेड आहे ते? किती बेड आहे?
नाही, फुल फुल फाईव्ह हंड्रेड बेडेड आहे ते.
जागेचा इश्यू होता सर याचा. जागेचा इश्यू होता.
एकच मिनिट, मी संपवतो. तर दुसरा मुद्दा जो आहे तो या विषयाच्या बाबतीमध्ये, आणि तिसरा जो आहे तो म्हणजे आपल्याला जे संकुल करायचं आहे, अनायासा इथे जी एन एमचं कॉलेज आहे नर्सिंगचं, इथे बी एस सी नर्सिंग कसं करता येईल याच्यावरती आपण तातडीने आता लक्ष देऊ. आणि त्याच्याच बरोबरीने मी म्हटलं तसं फिजिओथेरपी, डेंटलचं जमू शकतं का, आणि त्याचबरोबरीने फार्मसीचं, अशा ह्याच्यावरती आपलं आता पुढचे टप्पे होतील. हे सगळं जे संकुल आहे ते आपले आपल्या मेडिकल कॉलेजच्या अंडर करता येऊ शकतं का तेही बघू आपण, नाहीतर मग ते वेगळे वेगवेगळे इन्स्टिट्यूट होतील, पण संकुल म्हणून एक राहील. असे तीन मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर मांडायचे होते. आपले काही प्रश्न असतील तर आपण कृपया विचारा. प्रेझेंटेशन जे आहे ते आपल्याला सॉफ्ट कॉपी दिली चालेल ना?
हां, चालेल.
हे प्रेझेंटेशन आहे जनरल, ते आपल्याला सॉफ्ट कॉपी देतील.
तर वैद्यकीय.